पूजन झाल्यानंतर बऱ्याच वेळाने शूटिंग करते मी. दोन हिरो बघा कसं गॉगल लावलेत. आमचे भाऊ आले तो काल आलत.
ओलावरचं विसर्जन.
या मंडळी ओलावर नैवेद्य जेवायला. मी नाही जेवणार, भाग्य जेवणार आहे आमचं. मस्त ना ओलावरचं. नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आहे नागपंचमी. त्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं ना, आमच्या घरी नागपंचमी असते. 2-3 दिवस ब्लॉग बनवले नाही, कारण की असेच साफसफाई वगैरे करण्यामध्ये बिझी, त्यामुळे काही बनवले नाही ब्लॉग. आज बनवते. आज आहे नागपंचमी आणि आमच्या इथे सण साजरा केला जातो. जोरात नाही पण असं साधासा का होईना पण असतो. तर आता बाकी सर्व कामं उरकून झालेत. काही रात्री केली आणि थोडीफार साफसफाईची होती ती आज सकाळी पण केली. आत्ता झालेत आणि आता नैवेद्य बनवणार, बेरडा आणि माठाची भाजी, आणि अजून दिवे बनवायचेत. आत्ता बनवते. हे आलेत आत्ताच बाप्पा घेऊन, म्हणजेच नागोबा घेऊन, आणि थोडा वेळ तिथे बाहेर ठेवलाय, आणलाय आणि अंगणामध्ये ठेवलाय झाडाच्या इथे. आणि मग पूजनाच्या वेळेला घरात घेणार. आमच्या इथे नागपंचमी आम्ही कशी साजरी करतो ते तुम्हाला मी दाखवेल, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. पूजन, नैवेद्य आणि त्यानंतर मग संध्याकाळी विसर्जन असतो ओलावर, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता सध्याला बाय बाय. कामं उरकून घेते पटापटा, नाहीतर घाई होते. मग 12 वाजेपर्यंत पूजन करतो आम्ही आणि मग आता 10:30 वाजलेत. श्रावण महिना सुरू झाला की सणांना सुरुवात होते. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुखरूप परत आले, तो दिवस म्हणजेच नागपंचमी.
पूर्ण घराची साफसफाई झाली तर किती मस्त वाटते. भांडी तर भरपूर आहेत घरात, पण मी अर्धी माल्यावरती ठेवलेत, नेमकीच ठेवलेत मला वापरायला. शेणाने पण सारवून घेतलंय. एकच रूम आहे सारवायची आणि लुडो शेट खाऊन पिऊन झोपलेत.
दिवे बनवण्यासाठी इकडे मी उकड घेते. हे आपलं तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाचे दिवे बनवते मी. बिरडा अजून निवडायचे, माठाची भाजी पण बनवायची. प्रसादासाठी वाल उकडलेत, घुगऱ्या, कुरमुरे आणि यांचा प्रसाद देतो आम्ही. घुगऱ्या उकडून झालेत, गार पण झाल्या.
बिरडा निवडायला अजून वेळ आहे.
पिठाला उकड घेतले मी. गरम गरमच आहे पीठ. आधी हाताला चटके तेव्हा मिले ते भाकर. गरम गरम पीठ मळण्यात जी मजा आहे ना, ती गार झाल्यावर मळण्यात नाही. गरम गरमच मस्त वाटतं मळायला.
ही पहा आमची भाग्या रेडी झाली. बाबू इकडे माझे पीठ मळून झाले. 5 दिवे बनवायचे, 3 अशा छोट्या छोट्या वाट्या बनवायच्या, पेढ्यासारखे धापे बनवायचे. इकडे धापे बोलतात. इकडे ह्या दिवशी कोणी भाकरी नाही बनवत. हां कसं, हां असं. माझी बाबू पण हां 3 बोटं लावायची. माझी बाबू पण, बाबूला आवडतात ना ते खाते ती. आणि इकडे ज्यांच्या घरी नागपंचमी नसते ना ते असे धापे बनवतात, भाकरी नाही बनवत आज.
हे पहा, मिस्टरांनी रानात जाऊन नागोबा आणलाय आणि मग इथे झाडावर ठेवलाय. तुळशीच्या इथे पण ठेवतात, पण कोंबड्या पाडतील म्हणून असं झाडावर ठेवलंय. पूजनाला वेळ आहे ना म्हणून इथे ठेवलंय. थोड्या वेळाने घेऊ तुळशीच्या इथे आणि मग नंतर घरात घेताना आरती करायची, ओवाळायचं आणि मग नंतर नागोबाला घरात घ्यायचं. तुम्ही पाहू शकता काय काय आहे ते, फुलं, वेली. मिस्टरांनी नागोबाला आता घरात घेतलंय आणि आता पूजेची तयारी चालू आहे. मांडणी चालू आहे पूजेची. सर्व मांडणी झाल्यानंतर मग पूजन करायचं, आरती करायची.
इकडे मिस्टर नागोबाला दुधाने आंघोळ घालत आहेत. छोटी मूर्ती आहे नागोबाची, खूपच छोटी आहे. आणि ही व्हिडिओ भाग्याने शूट केले, त्यामुळे ती सारखा मोबाईल हलवत होती. इकडे मांडणी पण झाली एक बाजूला, दिंड्याचं पान आणि त्यावर ठेवले सर्व. आणि आमची भाग्य तुम्हाला सर्व पान वगैरे दाखवत होती, दुर्वा वगैरे, दुर्वा बेलीचं पान असं. आणि इकडे मी दिवे वाफवून घेतलेत आणि थंड झाल्यावर मग इकडे आणले पूजेसाठी. आणि आता एक एक वस्तू करून सर्व करणार मांडणी. मिस्टरांना भाग्य बोलत होती की बाबा जरा इकडे बघा. तांदूळ ठेवायचे, त्यावर पैसे ठेवायचे 1 रुपये आणि नंतर सुपारी आणि त्याच्यावर मग बाप्पाची मूर्ती. अशा रीतीने आमचं पूजन चालू आहे. पार्वतीची फुलं आणि बाकी जास्वंदी आणि गुलाब एक एकच भेटला, जास्त नाही भेटला फुल.
आणि पुढे मग वेली आणल्यात त्या ठेवायच्या. 12:30 12:45 वाजता आमचं पूजन झालं. थोडीशी घाईच झाली, व्हिडिओ करायला जास्त काही जमली नाही कारण की गडबड होती ना, त्यामुळे काही जास्त व्हिडिओ बनवली नाही. आणि पूजन झाल्यानंतर बऱ्याच वेळाने शूटिंग करते मी. वाळाचा बिरदा आणि माठाची भाजी असे नैवेद्य आलेत, दोन घरचे आणि एक आमचा. गौरीची फुलं, नागोबाची छोटीशी मूर्ती आहे, ते दिसणार पण नाही कुठे. इथे छोटी मूर्ती आहे पण ती दिसणार पण नाही. आणि हे असं वेल वगैरे बाकीचं जास्त आणलेलं. आणि हे असे दिवे मला असेच येतात बनवता, दुसरे नाही येत मला बनवता. हे असे धापे वाट्या बनवल्या होत्या दोन, एक दूध आणि प्रसाद ठेवण्यासाठी. दोन हिरो बघा कसं गॉगल लावलेत आमचे भाऊ आले, तो काल आलत काम करायला गेले आणि आज परत आलेत. का हो भाऊ? ओ भाऊ, काल वस्तीला काय राहिलं मग गेलं का? काय काम होती सांगू काय होती?
बायांची कामं करायची कधी.
आणि दुसरा दुसरा नाही सांगत. काल आले होते तेव्हा हे असे वरच काय केलंय ते सांगा मग. हा काल ते तसं करून ठेवलं होतं इथं आणि मग आज सकाळी लवकर आले 8 वाजता आणि आज तिथे जॉईंट केले.
कधी फुटलं माहिती आहे का?
काय फुलं. आणि हो आमचे कोळम झाले हो बनून,
भीम भीम.
बँड झालं. भीम भीम का भीम. हे काल झाले बनून. आमचा लुडो गेला काकांच्या गाडीवर.
काकाला पेट्रोलला पैसे
काका उसकतात ना तेव्हा तरी तो गाडीवर जाऊन बसला. ए लुडो
लुडो काकाला पेट्रोलला पैसे द्या.
सीट आणि सीट पाडून ठेवा का.
हा
तेवढंच.
पैसे दिसत लागलं पैसेच पाहिजे नुसतं.
मग
सगळ्यांना 20 तारखेला बोलू पत्र घ्यायला.
तुला आता कलर ब्रँड मारून ना.
आमचं भाऊ येत ना का आम्हाला स्वतः येतात हा का फुकट मध्ये हा का बाबा? आम्ही देऊ हा का तुमचं कमून कमून.
येणार होता विटावाला, अजून इथे त्यांना पात्रावाला येऊ.
कोण त्यांना नाही आम्ही सांगितलं. हा आमचं बाबा मागं दोन वेळा आलं तर दोन वेळा हे भाऊ पण आलतो, हे यांचं वेल्डिंगचं काम आहे, वेल्डिंगचं काम करायला येतात. आणि आमचं हे भाऊ पण आलतं, किती 3-4 फेऱ्या झाले असतील. आणि आमचं मोठं भाऊ आलतं 3 वेळा आलतं.
चार पलट सांगा, तीन पलट.
कोणाच्या 4 नाही, भाऊच्या 3 झाल्या ना. म्हणजे आमचं मोठं भाऊ पण आलतं, हे पण आलं. आणि एक लई लांब आहेत ना, त्यांना आम्ही सांगितलं. बघ इनला का समजला. नागोबा आलाय विसर्जनाला चालवलंय. आता आमचा लुडो आला दूध प्यायला, तरी दिलता मी त्याला मागाशी वाटीतला. आम्हाला पण दर्शन घ्यायचे. थांबा जा बाबू, लावा एक अगरबत्ती. जा बाप्पा कर जा, मी तुला पण घेते हा का. इकडे बघ घ्या. हाय. तर जाताना दर्शन घ्यायचं थोडंसं. आमचं 5:30 वाजलेत संध्याकाळचे आणि आम्ही आता चाललो ओळावर आमच्या विसर्जन करायला. आता हे सर्व जेवढं जेवढं आणलं होतं, वेल फुलं.
तेवढे आम्ही
शेरू आलाय.
शेरू आला. शेरू शेरू
शेरू शेरू
हे टाकू याच्यातच.
शेरू शेरू बाप्पा करायची तुला.
शेरू.
सॅमी पण आला तो. हे हे हा दर्शन दर्शन.
काय रे, काय काय आवरा दे हो.
खोबरा द्या त्याला, खोबरा द्या. चल हे बघ लुडो
ए बाबू, दा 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 दा.
लुडो शेरू तो भुकल.
सॅमी ये, सॅमी दा. ए.
तो लुडोला बाजूला करा, चावल तो. कसा शेरू सॅमी आणि लुडो आलाय बा. दर्शन घेतो का बाप्पाचं? चला जावा.
येऊ का अजून तुम्हाला?
नको चला. 5:30 वाजले ना, पावसाचं वातावरण झालं आणि आम्ही चाललो आता. आता हे सर्व भाग्य आणि मी matching matching, blue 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 blue.
No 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 no.
हे देखो Sheru Sammy black and white.
Black आणि व्हाईट.
वातावरण आले पावसाचं. चला बाय घ्या. आज दोनच वेळा जोरात पाऊस आलेला, पण खूप जोरात आलेला आणि डेंजर ऊन पण पडला होता. आता आहेत थोडेसे काले काले ढग. आमचा सॅमी परत आला पा. आणि लुडो हा आमचा नागोबा पा एकदम छोटासा का.
हे बघा लुडो.
बाबू सॅमीला खोबरा पाहिजे. सॅमी प्रसाद पाहिजे.
नाही खूप लवकर.
चला मंडळी विसर्जन करायला.
Bye bye.
Ludo पण आला आमच्या पाठी.
कुठे?
तो
तिकडे नाही जरा.
बाप्पा करायला आला का? कुठे आला तू? ओलावर. तू येतो का ओलावर कधी? ओलावर येतो कधी?
येतो का?
एवढंच पाणी असतो, कधी कधी जास्त असतो ओलाला. आज सकाळी कमी असेल पण आता 2-3 वेळा पडला तर भरपूर आला. इथे मी विसर्जन करते.
परत जायला.
तेव्हा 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 त्याला खेळताय. बाबू तिकडे नाही जायचं. त्याचा येतोय.
या मंडळी ओलावर नैवेद्य जेवायला. मी नाही जेवणार, भाग्य जेवणार आहे आमचं. मस्त ना ओलावरचं. जा जेव बाबू. आणि मग बाकी प्रसाद घेतलेला पण आणलाय ना, जा जेव नीट बस. चला मंडळी, आम्ही चालली आता घरी. आम्ही सर्वजण घरी चाललो. ही माझी टोपली. भाग्याचं जेवण झालं. आमच्या भाग्याला जेवायला खूप वेळ लागतो. जेवली ती थोडा. तिला गेल्या वर्षीची अजून आठवण होती. गेल्या वर्षी बोलत होती की मम्मा मी कशी गेल्या वर्षी जेवली होती ना. आता तिला लागतो जेवायला भरपूर वेळ. इकडे कसं निवांत ना ओलावर, आणि एवढा थांबायला वेळ कुठला, पाऊस येणार. यंदाच पाऊस आला नाही, नाहीतर कधी पण येतोच. दुपारी आला होता पाऊस, पण आत्ता नाही आला, नाहीतर एवढ्या वेळेला पाऊस येतोच. घाई होते घरी जायची. भाऊ पण आता जातील, त्यांचं पण काम होईत आलंय. मस्त गौरूबाईची फुलं आलेत पहा. हा तर एकदम नाजूकच आहे, मस्तच ना. ते तिथे तो तिकडे पण आहे, तेच रस्त्याच्या बाजूला. ती तिकडे पण आहेत दोन. यंदा भरपूर फुलं आहेत गौरीची. एक वर्ष तर खूपच कमी होती. ती तिकडे पण आहेत गुलाबी, दिसतात का? हे कसे आत्ताच उमललेत. नागपंचमीच्या थोड्या 5-6 दिवस आधी उमलतात फुलं. हा का आता तर पहा, इथपर्यंत अर्ध्या वाट्याला घालवायला आलेला, नशीब आला नाही पुढे. काय चला लुडो ये, तुला नाही नेला, नाही नेला माझ्या लुडोला. चला कुठे चलिये चलिये चलो.
चला. झाला का नाही? गप्पाच करत बसलेत. काय बोलायचे, दोन साडू साडू लाडू खाईत असलं तर. ए, तुला नाही नेला का बाबू? लुडो, ऐ इकडे बघ. तुला नाही नेला, तुला नाही नेला. सॅमी, माझे सॅमी बारा झाले ना आता बाबू. जा जा, फिर जा बाहेर. ए लुडो, लुडो, तुला नाही नेलं नवलावर? नाही नेला? नंतर नेऊ का? न्यायला पाहिजे होतं ना माझ्या बाबूला. नाश्ता आणलाय गावातून, वडापाव आणि मंचुरियन. आमचं काका चाललं. हा, हे बघा, एवढं काम केलंय काकानी आणि चाललं. आता कधी येणार परत? मासं भेटतील तेव्हा, मासं भेटतील तेव्हा.
बाय Bye.
Bye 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 bye.
चौकात जावा.
बाबा, एवढं लवकर आमंत्रण देता.